शेजारी राहणाऱ्या कुटुंबातील व्यक्तीला मांजरीचं नख लागल्याच्या कारणावरून दोन कुटुंबात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना उल्हासनगरच्या इमलीपाडा या ठिकाणी घडली आहे. मारहाणीत राकेश रोंदिया आणि पूजा रोंदिया हे जखमी झाले असून त्यांच्यावर उल्हासनगरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पूजा रोंदिया यांच्या घरी मांजरी असून शेजारी राहणाऱ्या अमित रोंदिया यांच्या घरातील एका लहान मुलाला मांजरीचं नख लागल्याच्या कारणावरून दोन्ही कुटुंबात वाद झाला आणि हाणामारी झाली. यात अमित रोंदिया, विकास रोंदिया आणि नंदा रोंदिया यांनी शेजारी राहणारे पूजा आणि त्यांचे पती राकेश यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत राकेशच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहे.
काय नाही, फक्त मांजरीला म्हणजे मांजरीने आमच्या घरी लेकरं दिलते, तर त्यांना प्रॉब्लेम होत होती म्हणून आम्ही सोडून आलो होतो. पुन्हा मग त्या मांजरीचे दोन लेकरं मेले. आपण कोणाचं पाप नाही घ्यावा म्हणून माझ्या नवऱ्याने परत आणले. हा, तर आम्ही खाया प्यायला घालत होतो बाबा. ते पोरं दोघं पण माची हे काय पण काडीवाडी करायची. बस ती जेवत होती मांजर म्हणून त्या लेकरांनी हात घातला म्हणून त्या मांजरीने थोडा नखून मारला. बस त्याच्यावर नाही एवढा तमाशा झाला. माझ्या नवऱ्याला मारहाण केली, माझी मॅक्सी फाडली. हे बघा दाखवते, हे बघा सगळं फाडलंय माझं, हे बघा सगळं फाडलंय. काय सांगू आता, मी मराठी आहे बाबा, असे आहे. माझ्या नवऱ्याचा चाकू बिकू घातलाय. अमित रोंदिया, विकास रोंदिया आणि रंदा इंदरपाल रोंदिया हे लोकांनी सगळं केलेलं आहे. मला खाली पाडून माझ्या नवऱ्यालाही मारलं, मलाही मारलं.
Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.